मला उत्पन्नामध्ये एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न होत आहे. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो,
नमस्कार.
आमची ही मार्केटिंग डिपार्टमेंटची टीम आहे SNM Agrotech नागपूरची. आम्ही तुमच्यापर्यंत आज यासाठी आलो की तुम्ही आमचं जे प्रॉडक्ट आहे पंचामृत,
अच्छा.
हे तुम्ही या ठिकाणी वापरलेलं आहे धानावर, आणि याचे परिणाम, याचे रिझल्ट जे आहे हे तुम्हाला कशा प्रकारचे मिळाले, त्याच्यापासून तुम्ही समाधानी आहे की नाही आहे, याच्यामध्ये आणखी तुमच्या काय फरक दिसला तुमच्या धानामध्ये, क्वालिटीमध्ये, वाढीमध्ये, उत्पन्नामध्ये, तर हे आम्हाला जाणून घ्यायचं तुमच्याकडून.
हो.
तर आपलं नाव काय दादा?
माझे नाव चेतन महादेवजी भाजीपाले, राहणार मुक्काम खैरी दिवाण, पोस्ट आसगाव, तहसील पवनी, जिल्हा भंडारा. मी 10.5 एकरामध्ये पंचामृत वापरलेला आहे. मी पंचामृत वापरल्यामुळे जे काही हवाधून आली आहे 2-3 दिवसामध्ये, इतर लोकांचे धान झोपलेले आहे, पण आपला धान झोपलेला नाही, बिलकुल सरळ उभा आहे.
या. अच्छा.
मी हे पंचामृत 4 वर्षापासून वापरत आहो.
हां.
त्याच्यामध्ये मला भरपूर प्रमाणात म्हणजे उत्पादनात वाढ मिळाली आणि 4 वर्षांपासून धानाची क्वालिटी पण चांगल्या प्रमाणात मिळत आहे आणि धान जो आहे तो जूड पण बनवत आहे आणि जे हवाधून येते त्याच्यामुळे झोपतात, तो धान झोपलेला नाही आहे आपल्याला.
वा.
आपला म्हणजे झोपला बिलकुलच नाही. बाबरीतून सुद्धा काही काही धान झोपतात, पण बाबरीतून सुद्धा झोपलेला नाही आहे. आपल्या धानाचे मुळे पूर्णपणे सफेद आहेत. काही काही जुळं जे उपळून जर पाहिला तर लाल लाल राहतात. आपल्या धानाचे मुळं पूर्ण सफेद आहेत. यामुळे पंचामृत हा एक नंबर मला आवडलेला आहे बाकी इतर प्रोडक्टपेक्षा.
आवडला.
हा पंचामृत मी जयलक्ष्मी कृषी केंद्र यामधून आणलेला आहे आणि 3 ते 4 वर्ष झाला मी वापरत आहे.
हां. अच्छा. आता या धानावर तुम्हाला याचे जे परिणाम आहे, आता तुम्ही किती एकरामध्ये धान लावला?
10.5 एकरामध्ये
10.5 एकरमध्ये. आणि किती पाकिट वापरले पंचामृत?
मी 1 ड्राम वापरलेला आहे पूर्ण, 13 पाकिट.
13 पाकिट.
दरवर्षी 10.5 एकरामध्ये मी वापरत असतो आणि पर्याला सुद्धा मी वापरत असतो हा सुरुवातीपासून.
हा. हा.
त्याच्यामुळे पर्याची सुद्धा वाढ आणि मुळं वगैरे चांगले राहतात.
हां. याच्यामध्ये मागच्या वर्षी म्हणजे गेल्या 4 वर्षापासून तुम्ही वापरता असं तुम्ही सांगितलं आहे, तर तुम्हाला उत्पन्नामध्ये काय फरक दिसला?
हो. मला उत्पन्नामध्ये एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न होत आहे.
असं का? याच्यापूर्वी किती होत होतं?
याच्यापूर्वी 20 ते 22-25 क्विंटलपर्यंत होत होता, पण हा वापरल्यामुळे मला एकरी 5 क्विंटल जास्त होत आहे.
हां. वा वा. आणि रासायनिक खताचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये, ते तुम्ही किती प्रमाणात तुम्ही रासायनिक खत वापरता ते कमी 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 केलं का तुम्ही की तेवढंच आहे?
जो कृषी उद्योग एका एकरामध्ये दोन टाका लागत होता आणि युरिया एक टाका लागत होती, ते मला कमी करावं लागले.
असं का?
म्हणजे 10.5 एकरामध्ये जवळपास 5 चुंगड्या कमी माराव्या लागत आहेत या पंचामृतमुळे.
अच्छा. हां, म्हणजे एक प्रकारे तुम्ही त्या खर्चामध्ये, रासायनिक खताच्या खर्चामध्ये बचत केली आहे.
बचत केली आणि याचा पंचामृत वाढलं,
पंचामृत वाढला म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पंचामृत वापरला आहे त्याच बचतीच्या पैशामध्ये, तर उत्पन्नामध्ये तुम्हाला जो 5 क्विंटलचा जो फरक दिसला, एकरी 5 क्विंटल, याच्यामुळे तुम्हाला समाधान आहे.
वापरलेलं फरक आहे तो भरपूर, एकरी 5 क्विंटल. समाधान आहे, भरपूर प्रमाणात समाधान आहे याच्यामध्ये.
अच्छा, तर तुम्ही आता याची मुळे खोदून पाहिली का?
हो, याची मुळे खोदून पाहिली तर सफेद बिलकुल राहतात.
हां, असं का? आणि मुळामध्ये जे काही बूड असते, याचं जे मूळ असते,
मुळाचे प्रमाण भरपूर प्रमाणात राहतात.
अच्छा, किती काळ्या, किती आता हे असेल, फुटवे किती असेल?
जवळपास 40 ते 45 फुटवे
फुटवे, असं का? फुट्यामध्ये प्रमाणात फुटव्यांच्या प्रमाणात वाढ झाली आणि उंचीच्या प्रमाणात वाढ झाली.
फुटव्या वाढ झालेली आहे, वाढ झाली आणि झोपत नाही धान, नाही सुद्धा झोपलेला नाही आपला धान.
झोपला नाही म्हणजे एवढ्या वारा गर्दीमध्ये हवामध्ये व्यवस्थित आहे तो.
आजूबाजूचे बरेचसे धान झोपलेले दिसतात, पण आपला धान झोपलेला नाही पंचामृत.
याच्या आधी आम्ही, तुम्ही आता चौथे शेतकरी आहे, याच्या आम्ही 3 शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की बा आता 2-3 दिवसापूर्वी जे काही वारागर्दी आली होती, हवा आली होती जोराची, त्याच्यामध्ये काही ठिकाणी धान झोपला, पण ज्यांनी हा प्रॉडक्ट वापरला पंचामृत, त्यांचे जे धान आहे असे एकदम स्टँड उभे आहे.
हा, तो बिलकुल धान झोपले, उभे आहेत,
हो, आणि मजबूतीमध्ये आहे, मजबूतपणे उभे आहे ते.
उभे आहेत, आपला धान झोपलेला नाही.
हो, याच्यामध्ये तुम्ही जमिनीचा जो पोत आहे, जमिनीची सुपीकता आहे, हे तुम्ही कधी पाहिलं का? त्या दृष्टीने कधी पाहिलं का तुम्ही?
सुपीकता म्हणजे नांगरटीच्या वेळेस आपले बारीक बारीक म्हणजे असे ढेकलं नाही निघत, बारीक एकदम सुपीकता निघते, बारीक म्हणजे नांगरटी केली तर.
हां, अच्छा, भुसभुशीत जमीन दिसली.
हा, भुसभुशीत
अच्छा, त्याच्या बारीक कणामध्ये बारीक
याच्यामध्ये रूपांतर होते.
रूपांतर होते कणामध्ये जमिनीच्या. जमिनीचा पोत सुधारला का?
हो, भरपूर प्रमाणात सुपीकता वाढली.
सुपीकता वाढली. अच्छा, याचं हे वैशिष्ट्य आहे या प्रॉडक्टचं. याच्यामध्ये मुख्य म्हणजे काय, कोणता घटक आहे? मायकोराझा. आणि मायकोराझा हा जो घटक आहे हा जमिनीतल्या जे काही तिथे पडलेलं खत आहे, जे आपण वर्षानुवर्षे खत टाकतो त्या ठिकाणी, <coughs> त्याचं विघटन होत नाही.
अच्छा.
दगड धोंडे असतात, त्याचं विघटन होत नाही. तर हा जो घटक आहे याच्यामध्ये मायकोराझा, हा त्याचं विघटन करते जमिनीमधले जे काही शिल्लक पदार्थ आहे त्याला पिकांना उपलब्ध करून देते आणि जमिनीची सुपीकता वाढवते, जमिनीची उत्पादकता वाढते.
सुपीकता. अच्छा.
त्याच्यामुळे जे काही पीक घेतो आपण त्या पिकांची वाढ चांगली आहे, मुळ्यांची वाढ चांगली होते.
वा.
मुख्य म्हणजे कसं आहे, रूट डेव्हलपमेंट चांगली होते, त्याच्यामुळे झाडांची उंची चांगली येते, फुटवे चांगले येतात, ब्रँचिंग चांगलं येते.
मुळांची वाढ,
आणि आता तुम्ही लोंब पाहाल, लोंबाची संख्या जास्त आहे, दाण्यांची संख्या जास्त आहे.
लोंब जास्त
असा या प्रॉडक्टचा वैशिष्ट्य आहे.
आणि प्रत्येक दाणा भरतो.
या प्रॉडक्टचं प्रत्येक दाणा भरतो.
आणखी एक आपण शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम बघितला आहे की दाना पूर्ण न भरल्यामुळे बदला जास्त फेकतो म्हणतो, त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये घट होते.
हां, घट होते.
त्याच्या बाबतीत तुम्हाला काय अनुभव आला?
मला एवढा अनुभव आला की पूर्णपणे लोंब जी आहे पूर्णपणे लोंब भरून दिसलेली आहे आपल्याला. नाहीतर कधी कधी काय होते, हवाधुनीमुळे अर्धी लोंब भरते, अर्धी लोंब भरत नाही, पण या पंचामृतमुळे पूर्ण लोंब भरलेली दिसत आहे.
धानाची ओंबी.
उमई
हां,
जे एकूण एक दाना भरण्यात आला आणि त्याच्यामुळे उत्पन्न आपल्याला जास्त मिळालं.
भरलं जास्त जास्त
त्याच्यामुळे दुसरा फायदा कसा आहे की धानाची जे ओंबेची संख्या आहे ती जास्त, दाण्यांची संख्या जास्त आहे आणि वजनदार भरतील ते, त्यामुळे उत्पन्नात तो फरक पडतो.
दाण्याची संख्या वजनदार भरतो,
असं आहे ते. <clears throat> म्हणजे ओव्हरऑल कसं आहे की एकतर जमिनीची सुपीकता वाढते, जमीन भुसभुशीत होते, म्हणजे जमिनीचं जे बिघडलेलं आरोग्य आहे हे सुधारते याच्यामुळे, पंचामृतमुळे.
सुपीक ते सुद्धा सुधार
आणि जो पीक घेतो आपण तो त्या पिकाला त्याचा फायदा होतो, म्हणजे जमिनी सुधारते आणि पिकाच्या उत्पन्नात वाढ होते. तर हां, वजनदार माल येतो, बरोबर आहे ना.
आणि वजनी येतो माल्याचे, वजनी
जमिनीच्या उत्पन्नात वाढ झाली, उत्पादकता वाढली तर माल वजनदार माल भरल्यामुळेच ते उत्पन्न जास्त येते ना, असं आहे. आता तुम्ही आता हे खरीपला वापरलं होतं का?
सुरुवातीपासून कसं
हो. अरे
कोणत्या वेळेस वापरले?
परा टाकायच्या आधी खतामध्ये एक टप खात घेतला आणि त्याच्यामध्ये मिक्स करून पराठणीवर वापरलं परा भरायच्या आधी.
हां, अच्छा,
नंतर चिखल मारलं त्याच्यावर, मग परा टाकलं आणि पऱ्याची वाढ चांगल्या प्रमाणात आली.
हां, अच्छा. आता उन्हाळीमध्ये कसं वापरलं?
उन्हाळीमध्ये त्याच प्रकारे हो.
त्याच प्रकारे वापरलं. हां,
आणि खतामध्ये सुद्धा वापरला.
अच्छा, हो, म्हणजे पर्यापासून तुम्ही वापरत आहात, म्हणजे साधारणतः 3 वेळेस.
पहिला फेर खतामध्ये वापरत आहात.
धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.